नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, उद्या मंगळवार, उद्या आहे कामदा एकादशी. कामदा एकादशीचं महत्त्व जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार कामदा एकादशी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. ही एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि तिचे व्रत केल्याने संपूर्ण मनोकामना इच्छापूर्ती होते. कितीही अडलेली कामे असो, तुम्ही जर एकादशीचं व्रत केलं तर नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. एकादशीच्या दिवशी अनेक भक्त उपवास आणि पूजा करतात. कामदा एकादशी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा उपवास मानला जातो. कामदा एकादशीचे व्रत चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला केले जाते असे मानले गेले. हे व्रत पाळण्या पाळणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, पाप आणि दुःख दूर होते. या व्रताचे काही नियम आहे, त्याचे पालन केल्याने या व्रताची शुभ फळे आपल्याला मिळू शकतात. मान्यतेनुसार कामदा एकादशीचे व्रत केल्याने सर्व इच्छा, मनोकामना, आकांक्षा पूर्ण होतात आणि पापांपासून मुक्तता मिळते. दोन हजार पंचवीसमध्ये कामदा एकादशीचे व्रत कधी पाळले जाईल त्याची आपण माहिती जाणून घेऊया. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी सात एप्रिल रोजी रात्री आठ वाजता सुरू होईल. त्याचवेळी शुक्ल पक्षातील एकादशी तिथी आठ एप्रिलला रोजी रात्री नऊ वाजून बारा मिनिटांनी संपणार आहे. अशा परिस्थितीत उदयतिथीनुसार कामदा एकादशीचे व्रत हे आठ एप्रिलला केले जाईल. या दिवशी त्याचे व्रत आणि भगवान विष्णूंची पूजा देखील केली जाते. कामदा एकादशीच्या दिवशी विष्णूंचे व्रत केल्याने सर्व मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होतात अशी धार्मिक मान्यता आहे. सकाळी लवकर उठा, आंघोळ करा आणि उपवास करण्याचे व्रत घ्या. तुळशीपत्रे, फुले, धूपदीप लावा आणि प्रसाद अर्पण करण्यासाठी खडीसाखरेचा वापर केला तरी चालेल. या दिवशी काहीही न खाता फक्त फळे खाता तुम्ही उपवास करू शकता. या दिवशी भगवान हरीच्या भक्तीमध्ये आपण मग्न राहिलं पाहिजे. म्हणून भगवद्गीता आणि विष्णू सहस्रनामाचे पठण आवर्जून करा. गरजूंना अन्न, कपडे, पैसे दान करा. हे सगळ्यात मोठं पुण्यकर्म तुमच्या हातून घडेल. या दिवशी भगवान विष्णूंच्या स्तोत्र आणि कीर्तनांसह जागरण केल्याने विशेष फळ तुम्हाला लाभल्या जाते. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण दिल्यानंतर स्वतःही सात्विक अन्न घ्या. या दिवशी भात, गहू, डाळ, कांदा, लसूण आणि मांसाहार टाळा.
मंडळी, एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये, गहूसुद्धा खाऊ नये, डाळ खाऊ नये, कांदा लसूण वर्ज्य असतं. भले तुम्ही एकादशी व्रत करा किंवा नका करू, पण हे जे काही पदार्थ तुम्हाला सांगितले आहे त्याचं पालन करणं अनिवार्य आहे. उपवासाच्या काळात मनाची आणि वाणीची शुद्धता असणेसुद्धा महत्त्वाचं आहे. या दिवशी सत्य बोलणे, चांगले आचरण पाळणे महत्त्वाचे आहे. एकादशीच्या व्रताचा मुख्य नियम म्हणजे तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शरीराचा कुठलाही भाग कापणे निषिद्ध आहे. अन्न वाया घालवू नये, उलट अन्नाचं दान करावं. आता शरीराचा कुठलाही भाग कापू नये याचा अर्थ असा होतो, तुम्ही दाढी कटिंग किंवा महिलांनी त्यांचे केस कापू नये, नखं कापू नये. या गोष्टी आहे ज्याचं पालन तुम्हाला एकादशीच्या दिवशी करणं महत्त्वाचं आहे. आता थोडक्यात आपण कामदा एकादशीचं महत्त्व जाणून घेऊया. असे मानले जाते की हे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि सुख आणि समृद्धी त्याला उपभोगण्यास सुरुवात होते. हे व्रत पापाचा नाश करणारे आणि पुण्य फळ प्राप्त करून देणारे आहे असे मानले जाते. या व्रतामुळे इच्छा पूर्ण होतात आणि आनंद, सुखसमृद्धी मिळते. हे व्रत मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील केले जातात. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने विशेष फळ तुम्हाला प्राप्त होऊ शकते. या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करणे अतिशय महत्त्वाचे मानले गेले आहे. सकाळी उठून शुश्रूभूत होऊन भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल त्यांच्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. फोटो स्वच्छ करून घ्यावा. मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करावा. हे सगळं करून झाल्यावर आपल्याला त्यांची विधिवत पूजा करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची आरती करण्यास शक्य असेल तर तुम्ही जरूर त्यांची आरती करावी. कुठल्याही रंगाचं फूल किंवा भेटलं तर पिवळ्या रंगाचं फूल भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करावं. एकादशी हा उपवास भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, म्हणून ह्या दिवशी काही नियमांचं पालन करणं महत्त्वाचं आहे. ह्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करणंही महत्त्वाचं आहे. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करणं महत्त्वाचं आहे. कामदा एकादशीच्या दिवशी सात्विक भोजन घ्यावे. तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल, प्रकृतीस ते झेपत नसेल, नाही केला तरी चालेल, परंतु सात्विक भोजन घ्यावं. कांदा लसूण वर्ज्य करावा, मांसाहार वर्ज्य करावा. कृपया करून तांदूळ ह्या दिवशी खाऊ नये.
तुम्ही ते कोणाला दान करू शकता. एकादशी व्रत हे दानासाठी देखील महत्त्वाचं मानलं जातं. तुम्ही ह्या दिवशी यथाशक्ती यथाभक्ती दानधर्म करू शकता, पण कृपया करून हे दान करत असताना गुप्त असावं. चार लोकांमध्ये ह्या दानाचा प्रचार प्रसार होणार नाही, नाहीतर केलेल्या दानाचं आणि केलेल्या कर्माचं फळ तुम्हाला मिळणार नाही. कुठलंही दान हे गुप्त प्रमाणात गुप्त प्रकारे केलं तर त्याचा आपल्याला भरपूर असा अनुभव आणि आनंद मिळतो. कामदा एकादशी व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडले जाते. म्हणजेच एकादशीचं व्रत सकाळी आणि संध्याकाळीसुद्धा फलहार घेऊन करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करून गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून किंवा घरात जे अन्न शिजतं त्याचा नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा असतो. काही ठिकाणी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी भोजन केले जाते. ही परंपरा अगदी चुकीची आहे. एकादशी व्रत हे पूर्ण दिवसाचं असतं आणि त्याच दिवसापर्यंत तुम्हाला उपवास करावा लागतं, नाहीतर उपवासाचं फळ तर तुम्हाला मिळणार नाही, पण या चुकीने तुमच्या आयुष्यात दोष मात्र नक्कीच तुम्हाला लागतील. म्हणून उपवास नाही केला तरी चालेल, पण जे काही नियम अटी आहे ते पाळायचे आहे. आणि शक्यतो तुम्हाला जर उपवास करायचा असेल तर तो संपूर्ण दिवस करावा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीच्या दिवशी हा उपवास सकाळी उठून पूजा अर्चा करून नित्यक्रमाने आवरून मग तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडत असतानासुद्धा सात्विक भोजन घ्यावं, कांदा लसूण विरहित अन्न घेण्याचा प्रयत्न करावा. तर मंडळी, अशी होती आजची माहिती. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारा नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.